पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात पहिली तृतीयपंथीयांची आंतरराष्ट्रीय परिषद होणार आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सामाजिक शास्त्र संकुल आणि समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 30 व 31 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये विद्यापीठात 2 दिवसीय तृतीयपंथीयांची आंतरराष्ट्रीय परिषद होणार असल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली.
3 दिवसाची आंतरराष्ट्रीय परिषद आम्ही करायचा विचार केला, परंतु यामध्ये बरेचसे जे ट्रान्सजेंडर्स आहेत हे कुंभमेळ्यासाठी प्रयागला आहेत, त्यामुळं त्यांची उपस्थिती यामध्ये थोडी कमी झाली असती आणि म्हणून हा प्रोग्राम आम्ही 2 दिवसावरती आणला. कारण आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी जे काही अरेंजमेंट असतात किंवा जे काही लोकांचे ॲक्सेप्टन्स होते, पेपर जे आले होते, त्यांना परत नवीन डेट कळवणं तसं अवघड होतं आणि ते चुकीचं ठरलं असतं. आणि म्हणून आम्ही ही जी परिषद आहे 3 दिवसाऐवजी 2 दिवसाची केली आणि तो एक दिवस आहे जो या 3 दिवसाच्या प्लॅनिंगमधला, तो एक दिवस आम्ही 21 मार्च 2025 रोजी तो परत याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणावरती साजरा करणार आहोत किंवा आयोजित करणार आहोत. यामध्ये आमची अपेक्षा अशी आहे की साधारणतः 500 ट्रान्सजेंडर्स आणि ती all across the country, all across the world यामध्ये सहभागी होतील.
शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता समारोपाचा कार्यक्रम पार पडेल. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून शमीबा पाटील या उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेसाठी ब्रिजमोहन फोफलिया, डॉक्टर गौतम कांबळे, डॉक्टर प्रभाकर कोळेकर आदी उपस्थित होते.